सो आता सार्थक सर नाही, ते ऑफिशियली अहो होणार आहेत माझे.
<laughs>
यावेळेस मी नाही, यावेळेस माझ्यासाठी डिझायनर, चॅनल, प्रोडक्शन हे सगळेजण ट्रेंड फॉलो करतात, कारण त्यांनी खूप ऐकलं असणार ते गाणं इन्स्टावर आणि त्यामुळे त्यांचं ठरलं की आता आपण आनंदीला गुलाबी साडीच देऊयात.
दुसरं लग्न आहे.
<laughs> तिसरं.
ही फिलिंग कशी वाटते आणि हे जेव्हा कळलं की असं होणार आहे?
आपलं दुसरं लग्न आहे.
हा, आमचं दुसरं लग्न आहे.
हा, विघ्न आल्याशिवाय निर्विघ्न काही असण्याची मजा पण कळत नाही आपल्याला, त्यामुळे आहेत.
हेच म्हणायचं होतं मला, हेच म्हणायचं होतं मला, पण त्याने ते करेक्ट सेंटेन्स फ्रेम केलं.
<laughs> ना हवाला तर काय बाई, गुलाबजाम मध्ये खवा बिवा काही होतं राहील.
हवा.
नवरा बायकोचा जोडा आनंदी आणि सार्थक सारखा हवा. <laughs> नवरा बायकोचा जोडा आनंदी आणि सार्थक सारखा हवा. आनंदीचं नाव घेतो मन धागा धागा जोडते.
थाटामाटात लग्न करून होतीये राजाध्यक्षांच्या घरची सून. थाटामाटात लग्न करून होतीये राजाध्यक्षांच्या घरची सून. सार्थकरावांचं नाव घेते आनंदी हो.
अच्छा, चालू होतं.
हा.
अरे यार.
<laughs> काही होत.
सार्थक आनंदीचं फायनली फायनली लग्न होत आहे.
<laughs>
मालिकेतलं लग्न, अशी खूप लग्न लग्न झाली आहेत आनंदीची आणि सार्थकचं होतंय.
दुसरं लग्न आहे.
ही फिलिंग कशी वाटते आणि हे जेव्हा कळलं की असं होणार
तिसरं.
आपलं दुसरं लग्न आहे.
आहे,
हा, आमचं दुसरं लग्न आहे.
हा हा.
जेव्हा कळलं की हे होणार आहे शूट, काय हास्य पिकलं होतं तुमच्यामध्ये?
नाही, त्याच्यावर आमचेच खूप जोक आहे.
हा, आहे.
हा, आमचेच खूप जोक झाले की पुन्हा एकदा आनंदीचं लग्न होतंय.
<laughs>
म्हणजे याच सिरियलमध्ये मला वाटतं अंशुमन आदर्श म्हणजे चौथं लग्न आहे तिचं <laughs> एकाच सिरियलमध्ये. आणि त्याच्यावर आमचे जोक झाले खूप. पण हे पण माहित होतं की मजा येणार, कारण अशा सिक्वेन्सला एक तर हा, आणि सगळे एन्जॉय करायच्या मूड मध्ये असतात.
सगळेच असतात ना ग एकत्र, आणि ओव्हरऑल सगळी फॅमिली हो. आणि त्यात तर प्रवाह परिवारातलेही काही सदस्य येत आहेत, त्यामुळे तर म्हणजे आम्ही धम्मालच करतोय.
हा, सॉरी, मी ते विसरलो.
रोज काहीतरी आमचा टाइमपास, शूटिंग होतंय नो डाऊट, खूप कामही करतोय, आमचं हेक्टिक स्केड्यूल सुरू आहे, पण त्यातल्या त्यात आम्ही मज्जा मजा करत हे सगळं करतोय. त्यामुळे आम्हाला अजिबातच असं आम्ही जरा दमलोय, थकलोय असं जरी वाटत असलं तरी ती पटकन एनर्जी येते.
हो हो,
गुलाबी साडी नेसून रेडी आहे आनंदी या वेळेला. गुलाबी ठरला होता रंग की ट्रेंड फॉलो करायचा होता?
हा, ती ट्रेंड फॉलो करते.
ट्रेंड फॉलो करते.
<laughs>
<laughs> यावेळेस मी नाही, यावेळेस माझ्यासाठी डिझायनर, चॅनल, प्रोडक्शन हे सगळेजण ट्रेंड फॉलो करतात, कारण त्यांनी खूप ऐकलं असणार ते गाणं इन्स्टावर आणि त्यामुळे त्यांचं ठरलं की आता आपण आनंदीला गुलाबी साडीच देऊयात.
कशी आहे?
<laughs>
बरं, काय सांगशील या साडीबद्दल, या लुक बद्दल? नेसली आहे साडी, किती वेळ लागला तयार व्हायला?
खरं सांगू तर 2 ते 2.5 तास लागल्यात या गेटअपसाठी, कारण बऱ्याच गोष्टी होत्या. हेअरस्टाईल, त्यानंतर ज्वेलरी, मेकअप, आय शॅडो, मग हे म्हणजे सगळंच त्यांच्या नजरेखालून येतंय चॅनलच्या जी डिझायनर आहे ती सगळी लोकं फक्त या गोष्टींवर लक्ष देतात आणि खूप बारकाईने सगळ्या गोष्टी बघितल्या जात आहेत. त्यामुळे जरा वेळ लागला, पण त्याचा हा ओव्हरऑल.
ती डिझायनर म्हणली तसं दुल्हन है रेडी होने में टाइम लगेगा.
हो. डिझायनर असं म्हणाली जेव्हा मला बोलवायला आले तेव्हा की "अरे दुल्हन है वो, उसको टाइम तो लगेगा ना रेडी होने के लिए." अशा पद्धतीने त्यांना सांगितलं आणि परत पाठवलं. सो असं झालं. पण ओव्हरऑल हा जो काही लूक आता तुम्हाला दिसतोय तो आहे.
सार्थक सुद्धा छान दिसतोय.
धन्यवाद.
पुन्हा एकदा लग्नात,
<laughs>
आता स्वतःच्या.
स्वतःच्या आता लग्नात.
आणि हॅपी आहे तो यावेळेस.
हो, आणि
गेल्या वेळेस तो असा छोटासा चेहरा करून बसला होता सगळीकडे.
मजा म्हणजे याच इथेच आम्ही ते पण लग्न शूट केलं होतं.
हो.
हा, सो
बरं, लुक इतका छान दिसतोय, तुला किती एन्जॉय करतोयस आणि तुला बरं वाटतंय का उन्हात?
नाही. <laughs> हो, म्हणजे नाही का, माझं कालच फायनल झालेले होते सगळे कपडे आणि हे. काल मी म्हटलं तसं की आज जरी शूट करत असलो तरी गेल्या काही दिवसांपासून सगळी टीम झटते आहे याच्यासाठी. मग ते कॉस्ट्युम ऑप्शन आणणं, फायनल करणं, अल्टर करणं, ते सगळं करून त्यांनी काल हे केलं. आणि तिची साडी फायनलाइज झाल्यानंतर तिच्या साडीला मॅचिंग असा माझा त्यांनी म्हणजे हे पण साडीच आहे ऍक्च्युली. सो मी पण साडी नेसली एक असं डोक्यावरती. <laughs> तर हा, पण त्यांचं स्किल आहे की तो म्हणजे फेट्याचं तसं कापड वेगळं असतं, पण साडी त्यांनी इतकी छान.
<laughs> आणि यावेळेस ना जी डिझायनर आहे किंवा तिने असं ठरवलं होतं की या लग्नात ना पिंक थीम ठेवायची. सो साधारण जर तू सगळ्यांचे जर आउटफिट बघितलेस ना तर ते पिंक किंवा पिंकला थोडेसे जाणारे, काही लोकांचे अगदी थोडेसे आहेत डिफरंट, पण काही लोकांचे रेड किंवा म्हणजे ते फॅमिली कलर होतात ना त्या टाईपचं तिने ठेवलं होतं.
काही लोक उकली आहेत.
आणि स्पेशली सार्थक आणि आनंदीचं की तिच्या डोक्यात त्या दोघांसाठी ही गोष्ट होतीच. सो त्या पद्धतीने हे कॉस्ट्युम करण्यात आले.
बरं, सार्थक आनंदीचं लग्न आहे आणि ते निर्विघ्न पार पडेल असं काय होणार नाहीये.
<chuckles> <laughs>
काहीतरी मोठा ड्रामा या लग्नाच्या दरम्यान शिजतोय.
निर्विघ्नपणे कधीच काहीच पार पडत नसतं. <laughs> हो.
विघ्न हे येतात आणि विघ्न आल्याशिवाय त्या सोहळ्याची खरं तर असं म्हणू शकतो की आपण मजा ही येत नाही. विघ्न हवीत. सो इथे आहे.
विघ्न, हा, विघ्न आल्याशिवाय निर्विघ्न काही असण्याची मजा पण कळत नाही आपल्याला. त्यामुळे आहेत.
हेच म्हणायचं होतं मला, हेच म्हणायचं होतं मला, पण त्याने ते करेक्ट सेंटेन्स फ्रेम केलं.
<laughs>
<chuckles>
आहेत, विघ्न आहेत, त्या विघ्नांची तयारी पण चालू आहे मागे.
<laughs>
<laughs> पण आम्ही सांगणार नाही ऑब्व्हियसली, पण मला वाटतं प्रोमो मध्ये ते आहे.
हो. हो.
सो आम्ही जो प्रोमो आता शूट करू लग्नाचा, त्याच्यात तुम्हाला ते दिसेलच विघ्न आहे ते.
काय विघ्न येते आणि केवढं मोठं विघ्न आहे ते.
<laughs>
<laughs>
ते याच्यात म्हणतात ना, दुधात मिठाचा खडा पडणं, आमचा डायरेक्ट डबा पडतोय मिठाचा.
हो.
तर तुम्ही बघा, मजा येईल.
बरं, आता ह्याच्यापुढे सार्थक आनंदीचं काय रिलेशन बघायला मिळणार आहे? कारण आता तरी छान ट्रॅकवर होतं, पण ह्याच्या पुढे अजून काय होणार आहे? रोमॅन्टिक सीन्स येणार आहेत की पुन्हा एकदा?
हे बघ, एवढं हे आता आम्ही नाही सांगू शकत, पण त्यातल्या त्यात तुला एक स्पॉइलर देईन की <laughs> नाही आता शूट केलं ना.
मग ठीक आहे.
हा, ती जे लोकांना प्रश्न होता की आता तर काय झालं ना, आता मी पण एक्सेप्ट केलंय, तरीही काय Sarthak sir, Sarthak sir, Sarthak sir.
हा.
So आता सार्थक सर नाही, ते ऑफिशियली अहो होणार आहेत माझे आणि मी त्यांना अहो म्हणूनच हाक मारणार आहे.
<laughs>
सो अशा बऱ्याच गोष्टी येतील, आता पुरतं एवढंच.
हो, म्हणजे आता जे <laughs> नाही, मी एवढंच ऍड ऑन करतोय की म्हणजे जस्ट मला वाटतं अगदी आठवड्याभरापूर्वी आनंदीने सार्थकचं प्रेम ऍक्सेप्ट केलंय आणि त्या प्रोसेसमध्ये असं झालं की त्याच दरम्यान आईनी पण तिला ऍक्सेप्ट केलं.
हा, सॉरी. <laughs> हा.
त्याच्यामुळे काय म्हणू, जे एकतर्फी प्रेम चालू होतं तर तसं दोन्ही बाजूनी ते नातं आता फुलणार आहे. मजा येईल. जस्ट आनंदी प्रेमात पडली आणि लगेच आता लग्न पण होत आहे, तर आता त्यांचं पण नातं आणखीन खुलत जाईल, फुलत जाईल. ती मजा आहेच आणि बाकी ड्रामा तर आहेच म्हणजे.
ड्रामा तर आहेच. बरं, पर्सनल इतकी लग्न झाली आहेत सध्या मालिकेत, पर्सनल आयुष्यातलं लग्न मला दिव्याला विचारायची गरज नाही, कारण दिव्या मस्तच करेल.
<laughs> माझं
अभिषेकला काय वाटतंय, तू कसं करशील लग्न, कारण इतकी लग्न झाली आहेत आता सध्या.
हो, नाही, आधी ती करणार आहे, आधी सिनियर लोकांचं म्हणजे कामाने सिनियर आहे ती मला, ती कामाने सिनियर आहे मला, वयाने लहान आहे पण
हे बघा, काहीही होऊ शकतं. अजिबात कामानेही सिनियर नाहीये मी आणि वयानेही सिनियर नाहीये मी. तो एकच महिना.
वयाने किती महिने लहान आहे ती? एक महिना लहान आहे पण हा
तो एक महिना पण नाही, तो 13 जून 2000.
तो ह्याच्यातला आप भी पैदा हुआ.
<laughs> I'm sorry, I'm sorry.
<laughs> नाही, ठीक आहे,
तो 13 जून 1994चा आहे आणि मी 21 जुलै 1994ची आहे. सो आता तुम्ही दिवस मोजा की साधारण किती दिवस.
झालं महिन्याच्या वर, मग 1.5 महिना.
13 13 हा, आणि हा साधारण म्हणजे एक 30-40 दिवसांनी मोठा आहे फक्त तो माझ्यापेक्षा.
हा, नाही पण <laughs> नाही, हो, नाही, ते वेगळ्याच
पण मी विचारलं काय होतं?
हा, हा, पण हे बघ, मी तेच त्याच्यावरच मी आन्सर करते की हे बघ,
कॅल्क्युलेशन मध्ये गेलं. पण आधी ती करेल मग मी. तिने मला असं सांगितलं होतं की माझ्या लग्नात ती जोडीने येणार आहे.
काहीही सांगता येत नाही, त्यामुळे बघ हा.
कळलंच तुम्हाला मी लग्न बिग्न केलं.
हम्म.
<laughs> नाही, पण अजून थोडा वेळ आहे, थोडे जरा अजून पैसे जमवीन मी, मग लग्न करीन.
<laughs>
बरं, आता शेवटी जाताना ॲज सच उखाणा झालाच पाहिजे.
थाटामाटात लग्न करून होतीये राजाध्यक्षांच्या घरची सून. थाटामाटात लग्न करून होतीये राजाध्यक्षांच्या घरची सून. सार्थकरावांचं नाव घेते आनंदी होऊन. <laughs>
हो, अरे मी कशाला आता परत?
आता झालं.
अरे यार, गुगली टाक.
कॅमेरा चालू आहे.
नवरा बायकोचा जोडा आनंदी आणि सार्थक सारखा हवा. नवरा बायकोचा जोडा आनंदी आणि सार्थक सारखा हवा. आनंदीचं नाव घेतो मन धागा धागा जोडते.
आता हे ऍक्च्युअल खूप लोक असं म्हणतील पण हा.
हो.
बरं, thank you.
नाही काही.
Thank you. सो आता तुम्ही आमचे असे <laughs> चांगले चांगले उखाणे ऐकले असतील, तर आता आम्हाला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचंय, तुम्ही ज्या दिवसाची, ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होतात, सार्थक आणि आनंदीचं लग्न तुम्हाला बघायचं होतं, त्या दोघांना एकत्र येताना तुम्हाला बघायचं होतं, सो ती वेळ आली आहे आता आणि खूप मजा करतोय आम्ही. सगळ्याच सेरेमनीज होत आहेत, म्हणजे केळवण झालं आहे, आता हळद आहे, मेहंदी आहे, संगीत आहे आणि फायनली लग्न पण आहे.
आणि बाकीचे पण याचे येणार आहेत लोक ते. हा.
आणि त्याचबरोबर आपल्या स्टार प्रवाह परिवारातले काही सदस्य सुद्धा या सगळ्या सोहळ्यांना हजेरी लावणार आहेत. तर आम्ही खूप मज्जा करतोय आणि ही सगळी मज्जा तुम्हाला बघायला मिळणार आहे मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत
सोमवार ते शनिवार संध्याकाळी 6:30 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
स्टार प्रवाहावर. Thank you.